नमस्कार मित्रांनो, मुंबई, महाराष्ट्र आणि भारतातील काही प्रमुख 20 घडामोडी संक्षिप्त रूपात पाहूया. मात्र व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेसाठी 410 कोटींची अतिरिक्त निधी मंजूर. महाराष्ट्र सरकारने अनुसूचित जातीतील लाभार्थ्यांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत 410.30 कोटींचा अतिरिक्त निधी मंजूर केला आहे. लाडकी बहीण योजनेतील अपात्र लाभार्थ्यांची ओळख पटवण्यासाठी आयकर डेटाचा वापर. महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजनेअंतर्गत अपात्र लाभार्थ्यांची ओळख पटवण्यासाठी आयकर विवरणपत्राचा वापर करण्याचा निर्णय घेतला आहे, ज्यामुळे लवकरात लवकर जे आहे छाननीची प्रक्रिया सुरू होणार आहे. महाराष्ट्र सरकारच्या 2024-2025 प्रगती अहवालांवर टीका. महाराष्ट्र सरकारच्या 2024-2025 प्रगती अहवालावर टीका करण्यात आली आहे, ज्यात लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीवर प्रश्न उपस्थित करण्यात आले आहेत. डिजिटल गव्हर्नन्ससाठी महाराष्ट्र सरकारचा AI आधारित जात प्रमाणपत्र प्रणालीचा निर्णय. महाराष्ट्र सरकारने डिजिटल गव्हर्नन्ससाठीच्या दिशेनं एक पाऊल पुढे टाकत AI आधारित जात प्रमाणपत्र प्रणाली सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची गुलाबी ई रिक्षा प्रवासाची विशेष मोहीम. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गुलाबी ई रिक्षामध्ये प्रवास करून राज्य सरकारच्या विशेष उपक्रमाचा प्रचार केला आहे. पुण्यातील डिजिटल गव्हर्नन्ससाठी AI आधारित जात प्रमाणपत्र प्रणाली सुरू. पुण्यात महाराष्ट्र सरकारने डिजिटल गव्हर्नन्सच्या दिशेने एक पाऊल पुढे टाकत AI आधारित जात प्रमाणपत्र प्रणाली सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. माझी कन्या भाग्यश्री योजनेचा लाभ वाढवण्याचे आवाहन. महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी माझी कन्या भाग्यश्री योजनेचा लाभ अधिक मुलींना मिळावा यासाठी जिल्हा परिषदांना सूचना करण्यात आलेल्या आहेत. पुणे मेट्रो विस्तारीकरणाला मंजुरी. पुणे शहरातील वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी मेट्रो विस्तारीकरणाला राज्य सरकारने मंजुरी दिली आहे. नवीन टप्प्याची कामे लवकरात लवकर सुरू होतील. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेला चांगला प्रतिसाद. शेतकऱ्यांना दिवसा वीज उपलब्ध करून देण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेला चांगला प्रतिसाद मिळाला आहे. हजारो शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेतला आहे. मान्सूनचा प्रवास थांबलेला, 11 जुलैपासून पुन्हा सक्रिय होण्याची शक्यता. भारतात मान्सूनचा प्रवास सध्या थांबलेला आहे. कृषी क्षेत्रासाठी आवश्यक असलेल्या पावसाच्या प्रतीक्षेत शेतकरी आहेत. मान्सून 11 जूनपासून पुन्हा सक्रिय होण्याची शक्यता.
जून महिन्यात भारतात सरासरीपेक्षा जास्त पावसाची शक्यता. भारतात जून महिन्यात सरासरीपेक्षा जास्त पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. यामुळे खरीप पिकांच्या उत्पादनात वाढ होण्याची अपेक्षा आहे. पंतप्रधान मोदी यांना कॅनडामधील G7 शिखर परिषदेसाठी आमंत्रण. कॅनडाचे पंतप्रधान मार्क कार्नी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना G7 शिखर परिषदेसाठी आमंत्रित केले आहे. या आमंत्रणामुळे दोन्ही देशातील संबंध सुधारण्याची शक्यता. पंतप्रधान मोदींनी बकरी ईदच्या शुभेच्छा दिल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बकरी ईदच्या शुभेच्छा देताना समाजात शांतता, सौहार्द कायम राहण्याची प्रार्थना केली आहे. विपक्ष ऑपरेशन सिंदूरवर मोदी सरकारला घेरण्यात अपयशी. विपक्ष ऑपरेशन सिंदूरवर मोदी सरकारला घेरण्यात अपयशी ठरला आहे, ज्यामुळे सरकारवर दबाव कमी झाला आहे. पंतप्रधान मोदींनी काश्मीरमध्ये महत्त्वपूर्ण रेल्वे प्रकल्पाचे उद्घाटन केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काश्मीरमध्ये महत्त्वपूर्ण रेल्वे प्रकल्पाचे उद्घाटन केले आहे, ज्यामुळे भागातील विकासाला चालना मिळेल. एलन मस्क यांनी the America party स्थापन करण्याचे संकेत दिले आहेत. टेस्ला आणि एक्सचे CEO Elon Musk यांनी the America party स्थापन करण्याचे संकेत दिले आहेत, ज्यामुळे अमेरिकेतील राजकारणात नवीन घडामोड घडू शकतात. सध्या डोनाल्ड ट्रम्प आणि मस्कच्या नात्यामध्ये फारच गुंतागुंती निर्माण झाली असून यातूनच निर्णय घेतल्याचं सांगण्यात येत आहे. आरबीआयने महागाईचा 3.7 पर्यंत खाली आणला. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने 2025-26 साठी महागाईचा अंदाज 3.7 पर्यंत खाली आणला आहे. या निर्णयामुळे आर्थिक अस्थिरतेला चालना मिळण्याची अपेक्षा आहे. आरबीआयने रेपो दरात 50 बेसिस पॉईंटची कपात केली आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने रेपो दरात 50 बेसिस पॉईंटची कपात केली आहे, ज्यामुळे कर्जदारांना फायदा होईल, परंतु ठेवीदारांना काहीसा तोटा होऊ शकतो. सोन्या चांदीचे दर घसरले. 24 कॅरेट सोनं 9797 प्रतिग्राम. भारतामध्ये 24 कॅरेट सोन्याचा दर 9797 प्रतिग्राम आहे, जो मागील दिवसाच्या तुलनेत 163 रुपयांनी कमी झाला आहे. याचं कारण लग्नसराई जी आहे भारतातील थांबल्याचे सांगण्यात येत आहे, ज्यामुळे लोकांची मागणी कमी झाल्याचे सांगण्यात येत आहे. फ्रेंच ओपन महिला एकेरी अंतिम सामना, सबालेंका विरुद्ध गॉफ. फ्रेंच ओपनच्या महिला एकेरी अंतिम सामन्यात आज आर्यना सबालेंका आणि कोको गॉफ यांच्यात सामना होणार आहे. फ्री प्रो लीग, भारताचा नेदरलँड विरुद्ध सामना. फ्री प्रो लीगच्या युरोपियन टप्प्यात भारताचा सामना आज नेदरलँड विरुद्ध होणार आहे.